विशाल पाटील, लोकशाहीच्या मनातील आवाज. पत्रकारितेचं मूळ म्हणजे लोकांचा आवाज आणि तोच आवाज लोकशाही न्यूजमधून आकार घेतो. त्या आवाजाला दिशा देणारे संपादक आहेत विशाल पाटील. विचार, संवेदनशीलता आणि सत्यनिष्ठा ही तीन सूत्र त्यांच्या पत्रकारितेच्या प्रवासाची ओळख ठरली. त्यांनी बातमीला केवळ घटना म्हणून नाही, तर समाजाच्या विवेकाचं प्रतिबिंब म्हणून पाहिलं. विशाल पाटील यांचं रिपोर्टिंग म्हणजे साक्षरतेचा संदेश. प्रत्येक बातमीत शिक्षण आहे, जागृती आहे. लोकशाही न्यूज हे केवळ एक माध्यम नाही, तर जनतेचा आरसा आहे. इथे प्रत्येक बातमीचा केंद्रबिंदू माणूस आहे आणि प्रत्येक प्रश्नामागे उत्तरदायित्वाचं भान आहे. ते म्हणतात, सत्याला आवाज द्या, बाकी सगळं आपोआप मागे उभं राहील. पत्रकारितेत सत्याच्या जवळ जाणं सोपं असतं, पण सत्याच्या जवळ राहणं कठीण. विशाल पाटील यांनी कायम दुसरी वाट निवडली, विरोधात उभं राहणं, पण लोकांसाठी. त्यांचे प्रश्न कधीच आक्रमक नसतात, पण सत्ताधाऱ्यांना अस्वस्थ करतात, कारण ते सत्याला भिडतात. लोकशाही न्यूजने शहराच्या भिंती ओलांडून गावांचा आवाज दिला. लोकांच्या जीवनाशी, त्यांच्या प्रत्येक प्रश्नाशी थेट जोडलेली ही पत्रकारिता म्हणजे विशाल पाटील यांच्या संपादनाचं मूळ तत्व. लोकशाहीला टिकवायचं असेल तर संवाद जिवंत ठेवावा लागतो. विशाल पाटील यांच्या शब्दात तो संवाद आहे तो जागृतीचा, जबाबदारीचा आणि बदलाचा. सत्याला मंच दिला, जनतेला आवाज दिला आणि पत्रकारितेला पुन्हा प्रतिष्ठा दिली. हेच विशाल पाटील यांचं संपादकीयचं वैशिष्ट्य. विशाल पाटील, लोकशाहीचा आवाज. एक संपादक, एक विचार, एक वचन, लोकांसाठी, लोकशाहीसाठी. याच विचाराला जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करून व्हॉइस ऑफ मीडियाने लोकशाही मनातील आवाज खऱ्या अर्थाने बुलंद केलाय. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, नाशिक.